नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत यानंतरच्या ज्या सरळ सेवा भरती परीक्षा आहेत सध्या ज्या TCS आणि IBPSद्वारे घेतल्या जातात, यानंतरनं या भरती परीक्षा पुढच्या वर्षीपासून MPSC मार्फत घेतल्या जाणार आहेत आणि याची सुरुवात पाहू शकता, याबाबतचा सुरुवात झालेली आहे. तर याबाबतचा शासन निर्णय हा काल जाहीर करण्यात आला आहे. नक्की काय शासन निर्णय आहे आणि कधीपासून MPSC मार्फत ज्या भरती परीक्षा आहेत सरळ सेवा सध्या ज्या TCS आणि IBPSद्वारे घेतल्या जात आहेत, तर या टप्प्याटप्प्याने कशा पद्धतीने MPSC मार्फत आयोगामार्फत घेतल्या जातील, तर याबाबतची अपडेट आलेली आहे. तर डिटेलमध्ये ती अपडेट संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये पाहू शकता या ठिकाणी जो परिपत्रक आहे यामध्ये जो शासन निर्णय आहे तो आपल्यासमोर आहे. पहिला जुना शासन निर्णय 18 जुलै 2024चा हा शासन निर्णय तुमच्यासमोर तुम्ही चेक करू शकता. हा जो शासन निर्णय आहे तर यामध्ये पाहू शकता राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित आणि गट क वाहनचालक हा संवर्ग वगळून सर्व संवर्गातील पदे ही सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत हा शासन निर्णय जुना असला तरी महत्त्वाचा आहे. आणि यानंतरचा दुसरा जो शासन निर्णय आहे तो सुद्धा काय आहे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सुरुवात झालेली आहे आयोगामार्फत MPSC मार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठी. तर पहिल्यांदा हा संदर्भ शासन निर्णय 18 जुलैचा, तर पाहू शकता यामध्ये सांगितलेलं आहे राज्य शासनातील गट अ गट ब राजपत्रित तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब राजपत्रित आणि गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क लिपिकवर्गीय पदे वगळून त्याचबरोबर गट ड संवर्गाची जी पदे आहेत संदर्भाधीन क्रमांक 1च्या दिनांक 4 मे 2022च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार निवड समित्यांमार्फत भरण्यात येतात. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन 2020मध्ये काही अटींच्या अधीन गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली होती आणि त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक 2च्या दिनांक 2 नोव्हेंबर 2022च्या शासन निर्णयान्वये गट क मधील लिपिकवर्गीय संवर्गातील सर्व पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेतला आहे. तर यामध्ये पूर्ण काय सांगितलंय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळसेवेची पदे ही भरण्याकरता घेण्यात येणाऱ्या परीक्षा ज्या आहेत सध्या कुणामार्फत घेतल्या जातात, तर TCS आयोग असेल, त्याचबरोबर IBPS institute of banking personnel selection या कंपन्यामार्फत घेण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता 21 नोव्हेंबर 2022ला. आणि या निर्णयान्वये कंपनीमार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी शुल्क हे 4 दिनांक 14 फेब्रुवारी 2023 अन्वये हे निश्चित करण्यात आलं होतं. 1000 रुपये आणि 900 रुपये परीक्षा शुल्क आहे.
तर या अंतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेबाहेरील परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने संदर्भाधीन क्रमांक 5 14 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये तज्ज्ञ समिती गठीत केली होती. आणि याच्या अंतर्गत काय सांगितलं होतं तर यामध्ये पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व कार्यालयातील गट ब असतील अराजपत्रित गट क संवर्गातील पदभरती जी सरळ सेवा आपण म्हणतो ही आयोगामार्फत करण्यास काही अटींच्या अधीन सहमती दर्शवली होती. तर या अंतर्गत हे सुचवलेलं होतं, पाहू शकता यामध्ये सुचवलेलं आहे की वाहनचालक वगळून सर्व पदे ही सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब हे शासनाच्या विचाराधीन होती. आणि 18 जुलैला याबद्दल पाहू शकता एक समिती गठीत करण्यात आली होती आणि त्या अंतर्गत शासन निर्णय हे मान्यता देण्यात आली होती की सरळ सेवाच्या सगळ्या भरती परीक्षा हे MPSC मार्फत घेण्यात याव्यात. त्या अंतर्गतच दुसरा शासन निर्णय तुमच्या समोर आहे, पाहू शकता. हा शासन निर्णय 29 ऑक्टोबर 2025चा आहे आणि यामध्ये पाहू शकता सुरुवात झालेली आहे. रेशीम संचालनालयातील जी पदभरती आहे ही पदभरती प्रक्रिया सध्या म्हणजे MPSC मार्फत घेतली जाणार आहे असं यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे, स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि त्या अगोदर सध्याची रिक्त पदे ही तात्पुरती भरण्यासाठी बाह्य स्रोताद्वारे सेवा घेण्यासाठीचा निर्णय हा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये किती पदे आहेत पाहू शकता. तर या अंतर्गत तुम्ही जर पूर्ण एकदम डिटेलमध्ये प्रस्तावना वाचली तर याबद्दलची माहिती देण्यात आली होती. 175 पदे हे रिक्त आहेत. गट ड संवर्ग आहे, गट क संवर्ग, गट अ ते गट ड संवर्ग, चारही संवर्गातील 175 जागा ह्या रिक्त असून या पदांसाठी आयोगामार्फत भरती परीक्षा राबवण्यासाठी, सरळ सेवेची भरती परीक्षा राबवण्यासाठी ही कारवाई सध्या सुरू आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि यामुळे पाहू शकता सध्या ही पदे ही सरळ सेवेने भरायची पदे असल्यामुळे सध्या तात्पुरत्या पद्धतीने बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत सध्यापुरतं, अशा यामध्ये माहिती देण्यात आली आहे. आता याचा अर्थ काय होतो पाहू शकता. हा जो शासन निर्णय आहे दुसरा, याचा अर्थ असा होतो की पाहू शकता MPSC मार्फत यानंतरच्या भरती परीक्षा घेतल्या जातील ना की TCS आणि IBPS बंद होऊ शकतं कदाचित, त्यांच्यामार्फत भरती परीक्षा पुढच्या वर्षीपासून राबवल्या जाऊ शकत नाही आहेत. मात्र पाहू शकता टप्प्याटप्प्याने म्हटलंय, म्हणजे लगेचच नाही होणार आहे. तर यामध्ये तलाठी भरती असेल किंवा महानगरपालिकेच्या असतील किंवा नगर परिषद भरती परीक्षा असेल, सध्यापुरतं तरी TCS आणि IBPSद्वारे घेतले जातील. मात्र पाहू शकता टप्प्याटप्प्याने एक एक करून या भरती परीक्षा 2025, 2026पर्यंत, 2027पर्यंत MPSC मार्फत संपूर्णपणे घेतले जातील. टप्प्याटप्प्याने म्हटले, त्यामुळे पाहू शकता पहिला टप्पा हा सुरू झालेला आहे, सुरुवात ही झालेली आहे. MPSC मार्फत रेशीम संचालनालयाची सरळ सेवा भरती परीक्षा हे घेतली जाणार आहे. या अंतर्गत तलाठी पद भरती सुद्धा कदाचित MPSC कडे जाऊ शकते जर पुढच्या वर्षी जर जाहिरात निघाली. सध्या या वर्षी जर जाहिरात आली डिसेंबरपर्यंत तर ती नक्कीच TCS मार्फत घेतली जाईल. याबाबत सुद्धा आपण डिटेलमध्ये अपडेट दिली होती. तर मुख्य ज्या मेन मेन परीक्षा असतील यानंतरनं पाहू शकता, जर जून जुलै 2025 2026 नंतरच्या ज्या सगळ्या भरती परीक्षा असतील ह्या जवळजवळ MPSCकडे जाण्याची शक्यता आहे, कारण टप्प्याटप्प्याने त्या वर्ग करण्याची प्रक्रिया ही सुरू झाली असून, सुरुवात झाली असून या अंतर्गत अशा पद्धतीने ही प्रोसेस जी आहे कारवाई राबवली जाणार आहे. आता कोणकोणत्या भरती परीक्षा MPSCकडे जात आहेत आणि कोणत्या TCS IBPSकडे जात आहेत याबाबत सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये अशाच अपडेट मिळत राहणार आहेत. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.